चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात भाजपच्या संघटनात्मक बैठकीचं आयोजन. प्रदेश सचिव महेश जाधव आणि जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील बैठकीस उपस्थित. बूथ प्रमुख ते माजी सदस्यांपर्यंत सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन.
भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात रविवारी 15 जून 2025 रोजी दोन स्वतंत्र बैठकींचं आयोजन करण्यात आलंय. चंदगड तालुक्यातील बैठक इनाम सावर्डे इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात दुपारी 1 वाजता, तर गडहिंग्लज तालुक्यातील बैठक श्री राधाकृष्ण मंदिर, आजरा रोड, गडहिंग्लज इथं दुपारी 3 वाजता पार पडणार आहे. या बैठकीस भाजपा प्रदेश सचिव महेश जाधव, कोल्हापूर पश्चिम जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील उपस्थित राहणार असून दोन्ही तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, आजी माजी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य, सरपंच आणि नगरसेवक यांनी बैठकीस उपस्थित राहावं असं आवाहन आमदार शिवाजी पाटील यांनी केलंय. या बैठकीत आगामी संघटनात्मक योजना, निवडणूक तयारी आणि पक्षबांधणीबाबत विविध विषयांवर चर्चा होणार असून कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.